आपल्या परिसरातील ताजी update पाहिजे आहे? अहो मग आजच c 24 तास या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला तर अजिबात विसरू नका. पावसाळ्यामध्ये विजेचा लपंडाव, मग चिंता कशाला करताय? आता अंधाराला करा बाय बाय. विजेच्या वाढत्या समस्यावरती आता एकच इलाज, घरी बसवा इन्व्हर्टर आणि बॅटरी कमी दरात. आता इन्व्हर्टर आणि बॅटरी घेणं झालं सोपं. बजाज फायनान्स देतोय झिरो डाऊन पेमेंट आणि झिरो व्याज दरावर बॅटरी इन्व्हर्टर. सर्व प्रकारच्या इलेक्ट्रॉनिक वस्तू मिळवण्याचं एकमेव ठिकाण साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज, खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, Nagar Manmad road, Rahuri. Saidham hospital test tube baby centre.
मी डॉक्टर स्वप्नील माने, स्त्रीरोग, वंध्यत्व व दुर्बीणद्वारे शस्त्रक्रिया तज्ज्ञ. आमच्याकडे दुर्बीणद्वारे शस्त्रक्रियेसाठी लागणारे सर्व अत्याधुनिक उपकरणं अवेलेबल आहेत. त्यामध्ये 3D 4D camera, तसेच रुग्णांना 10 ते 20 ml रक्ताचा रक्तस्राव होतो, पेशंटला खूप आरामदायी ऑपरेशन होतं, सूक्ष्म आजार बाहेर काढले जातात, 10 पटीने पेशंटच्या अवयवांचं निराकरण करता येतं आणि आजाराचं उच्चाटन केलं जातं. साईधाम हॉस्पिटल, लॅप्रोस्कोपिक सेंटर आणि test baby centre.
Court area, Bhagyashree हॉटेलच्या पाठीमागे, राहुरी. जिल्हाधिकारी डॉ.पंकज आशिया यांनी बुधवारी श्रीगोंदा तहसील कार्यालय इथे श्रीगोंदा तालुक्यातील सर्व विभागांमधील अधिकाऱ्यांची बैठक घेतली आहे आणि शासकीय योजनांचा आढावा घेतला. त्यानंतर भिंगाणा येथील घनकचरा डेपो, लोणी व्यंकनाथ येथील सौर ऊर्जा प्रकल्प जागा आणि श्री व्यंकनाथ कृषी प्रोड्युसर युनिटची पाहणी केली आहे आणि समाधान देखील व्यक्त केलं. आढावा बैठक संपल्यानंतर पत्रकारांनी तहसील कार्यालय इथे स्वच्छतागृह, पाणंद रस्ते, श्रीगोंदा तहसील कार्यालयामध्ये अधिकारी कर्मचारी यांची अपुरी संख्या या संदर्भात प्रश्न विचारले असता अपुरे कर्मचारी अधिकारी यांची संख्या पाहता लवकरच हा प्रश्न मार्गी लावण्यात येईल असं त्यांनी म्हटलंय. तर शहीद जवानांच्या कुटुंबियांना 5 एकर जमीन देण्यासाठी सकारात्मक भूमिका आहे आणि जिल्हा सैनिक कल्याण कार्यालयाकडनं प्रस्ताव पाठवणं आवश्यक आहे असं त्यांनी म्हटलंय. यावेळी प्रांताधिकारी श्रीकुमार चिंचकर, तहसीलदार सचिन डोंगरे तसेच अप्पर तहसीलदार प्रवीण मुदगल, गटविकास अधिकारी राणी फराटे, मुख्याधिकारी पुष्पगंधा भगत, तालुका कृषी अधिकारी क्रांती चौधरी तसेच पोलीस निरीक्षक किरणकुमार शिंदे आदी या ठिकाणी उपस्थित होते.
आज श्रीगोंदा तालुक्यात सर्व तालुकास्तरीय अधिकारी तसेच जे उपविभागीय अधिकारी आहे त्यांचे प्रेझेन्समध्ये सर्व विभागांचे जे केंद्र शासनाचे आणि राज्य शासनाचे ध्वजांकित कार्यक्रम आहे, तसेच जिल्ह्याचे आणि तालुक्याचे जे विषय विविध उपक्रम आहे आणि खास करून जे श्रीगोंदा तालुक्यामध्ये या योजनांचे क्रियान्वयनमध्ये ज्या प्रकारची अडचणी येतात त्याचा आढावा घेण्यात आलेला आहे. आणि त्याच्यासोबतच इंटर डिपार्टमेंटल कॉर्डिनेशनचे काही इश्यू असेल, एक दुसरे डिपार्टमेंटचे जे पण मुद्दे होते ते सर्व या ठिकाणी डिस्कस केलेले आहेत. श्रीगोंदा तालुक्यांमध्ये जे तक्रार आतापर्यंत प्राप्त झालेली आहे विविध विभागांसंदर्भात, त्याच्याबाबत पण सर्व संबंधित अधिकाऱ्यांना याच्यासाठी इन्स्ट्रक्शन देण्यात आलेले आहे. आणि त्याच्यानंतर एक महिन्यानंतर परत प्रांत अधिकारी या सर्व विषयांचा रिव्ह्यू घेणार आहे आणि माझी जेव्हा नेक्स्ट व्हिजिट होणार आहे त्याच्यामध्ये सुद्धा मी याच्या परत आढावा घेणार आहे. आपल्याकडे वेकेन्सीचे नंबर जास्त आहे, तर आता MPSC मार्फत नवीन जे क्लरिकल स्टाफची भरती झालेली आहे त्याच्यातून स्टाफ लवकर जिल्ह्याला भेटणार आहे, तेव्हा आपण 100% हे कंप्लीट करू. आणि तसेच आता विनंती बदलीमध्ये सुद्धा जर श्रीगोंदा तालुक्यामध्ये कोणी येण्यासाठी इच्छुक असेल त्यांना सुद्धा आपण विनंती बदलीमध्ये या ठिकाणी अपॉइंट करणार आहोत. आपल्याकडे विशेष मोहीम माननीय महसूल मंत्री यांच्या सूचनेप्रमाणे आपण पूर्ण राज्यामध्ये आणि विशेष करून आपल्या जिल्ह्यामध्ये राबवली आहे. त्याच्यामध्ये प्रत्येक गावात जे शेत रस्ते, बांधण रस्ते अतिक्रमित आहे त्या ठिकाणी भूमी अभिलेख डिपार्टमेंट, पोलीस डिपार्टमेंट आणि महसूल डिपार्टमेंट या तिघे डिपार्टमेंटचे कॉर्डिनेशनने आपण आता पर्यंत पण काही रस्ते मोकळे केलेले आहेत. आणि तसेच विशेष करून आता आपल्याकडे शेतीचा खूप मोठा काम सुरू असल्यामुळे ज्या ज्या ठिकाणी अतिक्रमण असेल त्यासाठी पण संबंधित सर्व विभागांना सूचना दिली आहे. त्याच्यामध्ये विशेष करून आपण इंटर डिपार्टमेंट कॉर्डिनेशन या ॲक्टिव्हिटी पूर्ण करणार आहोत.
सुहास कुलकर्णी, C 24 तास, श्रीगोंदा. मिस झाली ना आपल्या परिसरातील ताजी अपडेट? अहो मग आजच C 24 तास या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला अजिबात विसरू नका.